नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 6 नोव्हेंबर 2025च्या चालू घडामोडी. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहे, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, नुकतेच भारतातील 94वे रामसर स्थळ कोणते बनले आहे? तर बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए, गोगाबिल तलाव. तर नुकतेच गोगाबिल तलाव हे भारतातील 94वे रामसर स्थळ बनले आहे. तर बघा, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात आपण. भारताचे 94वे रामसर स्थळ म्हणून गोगाबिल तलाव बिहार, जे की बिहार राज्यामध्ये आहे, याला घोषित करण्यात आले आहे. तर बघा, गोगाबिल तलावाबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात आपण. भारताचे 94वे म्हणजेच नुकतेच 94वे रामसर स्थळ बनले आहे गोगाबिल तलाव. बघा, हे बिहार राज्यामध्ये आहे आणि कटिहार या जिल्ह्यामध्ये आहे. याचा प्रकार म्हणजे नैसर्गिक ऑक्सबो तलाव हे आहे. नदी प्रणाली म्हणजे बघा, हे जे गोगाबिल तलाव आहे तो कोसी आणि महानंदा नद्यांच्या दरम्यान स्थित आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 2 बघा, भारताच्या पहिल्या संरक्षण म्हणजेच डिफेन्स इलेक्ट्रिक व्हेकलचे नाव काय आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे वीर EV, म्हणजेच ऑप्शन सी याचं उत्तर असणार आहे वीर EV. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात आपण. बघा, भारताच्या संरक्षण क्षेत्रातील पहिल्या इलेक्ट्रिक व्हेकलचे नाव म्हणजे वीर हे आहे आणि जी भारतीय स्टार्टअप प्रवाग डायनॅमिक्सने तयार केलेली आहे. ओके, तर ही जी कंपनी आहे प्रवाग डायनॅमिक्स, या कंपनीने वीर EV ही इलेक्ट्रिक व्हेकल संरक्षण म्हणजेच डिफेन्ससाठी म्हणजेच इंडियन आर्मीमध्ये ही केली आहे, म्हणजे इंडियन आर्मीसाठी डिझाईन केलेली आहे. ओके, तर बघा, हे वाहन तटरक्षक, गुप्तगर्दी तसेच पदचालक तसेच ISR म्हणजेच इंटेलिजन्स सर्व्हिलन्स रिकॉनसन्स यांसारख्या मिशनसाठी डिझाईन केले गेलेले आहे. ओके, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 3 बघा, भारताने प्रथमच GI tag असलेले इंडी लिंबू आणि पुलियानकुडी लिंबू कोणत्या देशाला निर्यात केले आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे, बघा ऑप्शन सी याचं उत्तर असणार आहे इंग्लंड. ओके, तर इंग्लंडला भारताने प्रथमच GI tag असलेले इंडी लिंबू आणि पुलियानकुडी लिंबू हे निर्यात केले आहे. ओके, तर बघा, चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 4 बघा, जागतिक सुनामी जागरूकता दिवस नुकताच कधी साजरा करण्यात आला? ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, 5 नोव्हेंबर. तर दरवर्षी आपण जागतिक सुनामी जागरूकता दिवस 5 नोव्हेंबर रोजी साजरा करतो. तर बघा, हा जो दिवस आहे 5 नोव्हेंबर, या दिवशी आपण नुकताच जागतिक सुनामी जागरूकता दिवस साजरा केलेला आहे. आणि याचा उद्देश म्हणजे सुनामीसारख्या नैसर्गिक आपत्तीबाबत जनजागृती निर्माण करणे, आपत्तीपूर्व तयारी वाढवणे आणि जीव व संपत्तीचे नुकसान कमी करणे हे आहे. ओके, याची स्थापना झाली होती संयुक्त राष्ट्र महासभेने, युनायटेड नेशन जनरल असेंब्लीने 2015मध्ये हा दिवस घोषित केला आहे. ओके, आणि 2025ची थीम म्हणजे "Be tsunami ready, invest in tsunami preparedness." Okay, तर म्हणजेच याचा अर्थ होतो सुनामीसाठी सज्ज राहा, तयारीत गुंतवणूक करा. ओके, असा याचा अर्थ होतो. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघूयात आपण. रॉब जिनेट कोणत्या देशाचे पहिले समलैंगिक प्रधानमंत्री बनले आहेत? ओके, तर बघा, रॉब जिनेट हे नुकतेच नेदरलँड या देशाचे समलैंगिक पंतप्रधान बनले आहेत. ओके, तर ऑप्शन ए याचं उत्तर असणार आहे नेदरलँड्स. ओके, चला, हे महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. ओके, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 6 बघा. पहिला BWF air badminton विश्वचषक कोणत्या देशामध्ये आयोजित केला जाणार आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे शारजहा, संयुक्त अरब अमिराती. म्हणजेच ऑप्शन डी याचं उत्तर असणार आहे. संयुक्त अरब अमिरातीमधील शारजहा या शहरामध्ये पहिला BWF air badminton विश्वचषक आयोजित केला जाणार आहे. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 7 बघा. पूर्वी प्रचंड प्रहार हा त्रिसेवा लष्करी सराव कोणत्या राज्यात आयोजित केला जात आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, अरुणाचल प्रदेश. तर अरुणाचल प्रदेशमध्ये पूर्वी प्रचंड प्रहार हा त्रिसेवा लष्करी सराव नुकताच आयोजित केला गेला आहे. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, याचे स्थळ होते आयोजनाचे अरुणाचल प्रदेशमधील उंच उंचीवरील भागामध्ये हा सराव आयोजित केला गेला आहे आणि ऑक्टोबर 2025 दरम्यान हा सराव झालेला आहे. ओके, तर बघा, इंडियन आर्मी, इंडियन नेव्ही आणि इंडियन एअरफोर्स हे तिन्ही दल या अभ्यासामध्ये म्हणजे या सरावामध्ये सामील झाले होते. आणि याचे उद्दिष्ट म्हणजे बघा, उच्च पर्वतीय आणि समवर्ती भागामध्ये संयुक्त लष्करी कारवाईची म्हणजेच जॉईंट ऑपरेशनची तयारी तपासणे हे आहे. तसेच हवाई, स्थलीय आणि समुद्री दलांमधील समन्वय म्हणजेच इंटरऑपरेबिलिटी वाढवणे हे आहे. ओके, तर उद्देश लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न बघूयात आपण. नोव्हेंबर 2025मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पहिली डिजिटल आदिवासी स्वतंत्रता सेनानी संग्रहालयाचे उद्घाटन कोठे केले आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे Raipur, Chhattisgarh. Okay, option D याचं उत्तर असणार आहे. छत्तीसगडमधील रायपूर या शहरामध्ये नुकतेच म्हणजेच नोव्हेंबर 2025मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पहिली डिजिटल आदिवासी स्वतंत्र सेनानी संग्रहालयाचे उद्घाटन केले आहे. ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, बघा पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 9 आहे, पहिला RK Laxman उत्कृष्टता पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित केले जाणार आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए आमिर खान. आमिर खान यांना पहिला RK Laxman उत्कृष्टता पुरस्कार 2025ने सन्मानित केले जाणार आहे. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा याबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात आपण. आमिर खान यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे आणि याची घोषणा 3 नोव्हेंबर 2025 रोजी पुणे, महाराष्ट्र येथे विशेष समारंभामध्ये प्रदान करण्यात आला आहे. ओके, म्हणजेच याची घोषणा आणि त्यांना हा पुरस्कार 3 नोव्हेंबर 2025 रोजी देण्यात आला आहे. ओके, तर बघा कार्यक्रमाचे आयोजन RK Laxman foundation आणि पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले होते. तर बघा RK Laxman कोण होते याबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात आपण. रासीपुरम कृष्णास्वामी लक्ष्मण म्हणजेच RK Laxman हे भारतातील सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार आणि the common man या पात्राचे निर्माते होते आणि त्यांचे व्यंगचित्र you said it हे the time of इंडियामध्ये अत्यंत लोकप्रिय होते आणि त्यांना पद्मभूषण, पद्मविभूषण आणि रामानुजन पुरस्कारासह अनेक सन्मान मिळाले होते. तर बघा या पुरस्काराचा उद्देश म्हणजे भारतीय समाजातील वास्तव मानवी भावना आणि सामाजिक मूल्य कलात्मक माध्यमातून प्रभावीपणे मांडणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करणे हा यामागचा उद्देश आहे. आणि आमिर खान यांना हा पुरस्कार का देण्यात आला आहे ते पाहूयात आपण. बघा त्यांच्या उत्कृष्ट चित्रपटांद्वारे म्हणजे उदाहरणार्थ लगान, तारे जमीन पर, PK, दंगल यांसारख्या चित्रपटामुळे त्यांनी समाजातील महत्त्वाच्या विषयावर भर टाकला आहे. ओके, म्हणजेच प्रकाश टाकला आहे आणि त्यांनी सामाजिक जाणीवा आणि सकारात्मक बदलांसाठी चित्रपटांचा उपयोग केला आहे, म्हणून त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 10 बघा, मानक ब्युरो भारतीय मानक ब्युरो म्हणजेच BISचे नवीन महानिर्देशक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए संजय गर्ग. तर नुकतीच भारतीय मानक ब्युरोचे नवीन महानिर्देशक म्हणून संजय गर्ग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो बघा, भारतीय मानक ब्युरो यांचे म्हणजेच BISचे नवीन महानिर्देशक म्हणून संजय गर्ग यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि त्यांनी 1 नोव्हेंबर 2025पासून या पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.